पहिली चिठ्ठी काढलेली आहे तुर्भे कोंडा.
पोलादपूर तालुक्यातील बेचाळीस ग्रामपंचायतींच्या सरपंच पदासाठी दोन हजार पंचवीस तीस या कालावधीसाठी आरक्षण सोडत जाहीर. पोलादपूर तालुक्यातील बेचाळीस ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी आरक्षण सोडत दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सभागृहात जाहीर करण्यात आली. या का हा कार्यक्रम उपविभागीय अधिकारी तथा प्रांताधिकारी संदीपान सानप आणि तहसीलदार कपिल घोरपडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी रायगड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष माननीय चंद्रकांत कळंबे, शिवसेना तालुका प्रमुख निलेश अहिरे, विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे, जिल्हा परिषद सदस्य सुमन कुंभार, पंचायत समिती सदस्य यशवंत कासार तसेच सरपंच, उपसरपंच, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी व महसूल पंचायत विभागाचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोडत ईश्वर चिठ्ठी ही लहान मुलांच्या हातून काढण्यात आली. आरक्षण सोडतीनुसार ग्रामपंचायतीचे आरक्षण वर्गवारी पुढील प्रमाणे निश्चित करण्यात आले आहे. सर्वसाधारण महिला धारवली, पार्ले, पांगळोली, वाकण, दिविल, चरई, मोरसडे, सवात, कुडपण बुद्रुक, लोहारे, चांभारगणी बुद्रुक, कोतवाल खुर्द. सर्वसाधारण बोरज, बोरघर, उमरड, मोरगिरी, देवळे, कोंढवी, तुर्भे बुद्रुक, महालगूर, गोवेल, कोतवाल बुद्रुक, ओंबळी, सडवली, पळची. नागरिकांचा मागास प्रवर्ग आडावळे बुद्रुक, तुर्भेखोंडा, पैठण, बोरावले, परसुले. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला धामणदेवी, गोळेगणी, तुर्भे खुर्द, वझरवाडी, काटेतळी, कालवली. अनुसूचित जमाती कापडे बुद्रुक, भोगाव खुर्द. अनुसूचित जमाती महिला देवपूर. अनुसूचित जाती माटवण. अनुसूचित जाती महिला कापडे खुर्द, म्हाळुंगे. या आरक्षण यादीनुसार ग्रामपंचायतीच्या निवडणुकीची तयारी सुरू झाली असून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना आणि मागासवर्गीय घटकांना सन्मान समान प्रतिनिधित्व मिळवण्यासाठी ही आरक्षण सोडत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. अनंत गोळेसह सिद्धेश पवार, मी चोवीस तास, पोलादपूर.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.